अरे मामा कावाचे मुताय गेले अजून येईना. अ मामा,
अरे आलो थांब.
अहो एवढा टाइम लागतो का? इड महापार गाठाना झालाय.
अरे गाठ्या झालं, मी आता चेन लावायचं चालू. तुला काय तुला काय तू झालाच बावरा.
चला बावरा मग काय होणारच ना बावरा.
अरे सकाळचं निघालोय, त्या गाडीवाल्यानं गाडी तरी उभी केली का रस्त्यामध्ये?
कसं काय करील
इकडे मा पोट फुगलं होतं ते.
मग आता? काय तुम्ही टँकर भर मुतले काय?
अरे पण काय काय अर्धा जेक व्हायला मुतलो ना. हा अरे पण आता लय लांब आले आपण.
चला आता. अहो येत नुसतं खेडच गाव दिसतंय हो.
अरे मग खेळायचं असू दे, पण खेळाचाच गुण मिळवते भाऊ.
हा ना?
हा मग चला आता इकडं कोणी कोणाला विचारा इकडं.
कोणाला तरी इच्छा बा.
बर बर चला आता कोणीतरी भेटलं ना रस्त्यानं तर मग विचारू तिला.
हम्म हो मग पोर अशी पाहिजे ना फटाकडीच वर का.
हा आता तुला माहिती आहे ना, मामा आहे सांग आता.
हा
गप
नाही नाही मामा तुमच्या भरोशा होय मी.
तुला काय करायचं मग? बासाचं वाईट नाही करणार मी. हा
हा हे बा, एक तर तुम्हाला एकटाच वाणिकणीचा बास आहे.
तेवढंच भाऊ काय सांगतो.
हा ना, एक तर तुमची बहीण गेली मरून, तुम्ही सांभाळलं मला, आता काहीतरी करावं.
हा हम्म हा
तुम्हाला कोणा सांगेल होतं इड पोर आहे म्हणून?
नाही पोर नाही इड इड एजंट आहे एजंट.
मग
समज स- पोरी दाखवते.
म्हणजे एजंट बाई आहे का?
हा आणि ते ना ते बिका बाबा दाखवली ती.
हा हा बिक आपल्या गावातला.
सांगितलं मला म्हणा. हा तर ते म्हणा समशेरपूरमध्ये गावात जा, तिकडे एक एजंट बाई आहे म्हणा, आणि तिकडे जाऊन ती संबंध जुळा जायचे काम करते म्हणा.
हा हम्म करते का
हा आतापर्यंत लय जरा जमावले तिनं.
मामा? तिथं कमिशन नाही गेलो.
हा मग कमिशन राहतच त्यांचं भाऊ, तीन अन चार लाख अन पाच लाख अन.
यो बाबू मामा येऊ
हा मग मग पुरी पुरी एकच नंबर देते पण.
एवढे कुठून भरशाल तुम्ही मामा?
मग तो काहीच नाही काय.
मा कुठं काय, मी तुमच्या तिथे
मग घरची जमीन आहे ना आपली,
आपली मग ती काय करते
मग थोडीफार द्यावं लागेल ना. मग पैसे माले अडचणी तुला माहिती आहे ना.
मग ते जाऊ दे, ते जमीन करू आपण सगळं होईल ओके.
हा
पहिले डोकं लावा बाय आईला माई पक्की आलई झाली म्हण मामा.
बरं आता दमचार असेल ना.
मग जमत नाही का ना आपण विचारून पान कोणा
थांब आता गपची बस, आता जवळ आले आपण. हा विचार पाहून आता नेमकं कुठं राहते काय.
मामा. पण मग इकडं चांगली सुधारणा हो, खेड गाव आहे पण बरं मग.
हा बाय खेड गाव आहे, डोंगर डांगर बाग आहे ते लय रे इकडं.
हम्म
बरं आता विचारायचं कोणाला इकडं?
म्हातारी दिसते, हिला विचारून पाहू मामा.
बर बर मी विचारतो गप, आईला विचारू.
हो
आई तुमच्या गावात लग्न जुळवून देते ती एजंट बाई कुठं राहते?
हो. कुठले आहे तुम्ही?
आम्ही नायगावचे, नायगाव.
कशाला आले?
संबंध जुळवायसाठी.
कोणाचा संबंध जोडायचा आहे?
संबंध आहे ना माझा बाचा आहे, हा काय आणण्यावर देऊ. हो नीट पत्ता सांगा ना तुम्ही आम्हाला.
बा असं सरळ जा, मला असे घुसा, असे निघाले का मग असे निघा, मग असे निघाले का असे या, मग तिथं येते बाई.
असं सरळ आता असं वळायचं, असं निघायचं बरं. नाही त्यांचं
मातीच आहे.
सिमेंटाचं नाही का?
नाही,
बर बर जाऊ का मग आता आम्ही?
जुने कौलाच आहे.
हा का?
हा, मुटकोळ्या कौलाच.
बर बर. हा ते बारीक का हो?
हा हा हा.
मग तिने लग्न जमावले का?
अहो लय लग्न जमावले मोकार.
हा ना?
मी रोज कायम जाते बुंदी खायला, लाडू, जिलेबी, गुलाबजाम.
हा का? ये बाबा, तुम्ही का त्याच्यावरच काय?
हा.
आमचं अख्खं गाव जेवायला जात. स्वयंपाकच करते नाही आम्ही.
हो, मग यांच्या गावात प्रथा आहे.
म्हणजे लग्न इड एजंट इडलाच
हा.
हा हा
आणि लग्न इडच करायचं आणि गावाने जेवायला इडच राहायचं.
मग मग
हा.
अरे एजंट भारी मग दादा, म्हणजे चांगली सोय केली पाहिजे एजंट.
मग सोय म्हणजे चांगली सोय आहे तुमची.
सोय
म्हणजे गावातल्या लोकांना चुलीच पेटवायचे नाही.
नाही ना.
नाही करगुट बनावत.
हा का?
हा, तुम्ही ना लवकर निघून जा, ती सापडायची नाही गाजराबाई.
हा बरोबर.
हा ना?
हा
पटक्यात जा वा
ए बरं चल लवकर, मग ते आईला परत जेवण नाही मिळायचं.
चल
चल लवकर
जा.
आले.
अशी हवा अशी सरळ जा.
हा पुन्हा असे भाऊ असे घुसलो, पुन्हा असं घुसलो
हा, मग असे घुसा, परत असे घुसा. तिथं म- कवलाचं घर आहे मातीचं.
मातीच.
हा जा.
चाल बा, आता आलंय त्या ना.
चला चला
याला कोण पाहुणे आलं गड्या गावामध्ये नवीन आज?
चालेल बादशा.
चला ना.
ओळखूया सारखं वाट.
राम राम.
राम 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 राम.
हे राम राम.
तुम्ही इडलेच आहे का?
हा येईल.
इडलेच आहे.
हो हो काय
या असं कामा काय आलतो आम्ही, बास आहे माझा ये.
काय
तर तुमच्या गावात ते समज जुळी ती बाई कुठं राहते हो? एका बायला विचारलं, एका बायला आम्ही विचारलं ना, तिनं सांगितलं आम्हाला.
कसं?
ते म्हणा असं जा ना, असं जा ना, असं जा, ते रस्ता जुम झाला आम्हाला.
हो लय लांब आहे हो ते.
मग आता
तुम्हाला शॉर्टकट यावं लागेल परत, मला काम आहे ना.
का परत जाऊ आम्ही?
नाही परत काय मी काय म्हणतो, काम
ए परत कुठं? अहो आता ना मामा.
अरे गप ना आता, बरी पायाचा खुळखुळा झाला ना बावल्या.
मी काय तो पाहुणे एक काम करा, तुम्हाला मी घरी जाऊन सोडतो, हे काय हरकत नाही.
काय
चाल.
पण दोनशे रुपये घेईन.
किती
दोनशे.
मामा टाका देऊन पेट्रोलला.
अरे तुमच्या गावात काही येत नाही चालू झाली का?
नाही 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 को मी काय तो तुमचा भास असून तर कुणी असं मला काय घेणे का?
ते म्हातारे ते म्हातारे बरं
मला माझं कर्ज माय माय पोरं सोरं गेले बाहेर, मला का राखण ठेवली.
बस देतो बाबा. मग काय
हे भांडे कोणते आहे ना याला राखा नाही. मी दोनशे रुपये द्या तुम्हाला ना, दहा मिनिटं जात नेऊन सोडतो त्या गाजराबाईच्या घरी.
काय कोणा खाणी सांगा ना, असं जातो आम्ही.
अहो, कोणा खाली काय कळत तुम्हाला? काही ठिकाणी वाकून झालं तर काही ठिकाणी उभ्याने झाला तर काही ठिकाणी
म्हणजे एवढा रस्ता अडचणीचा आहे,
लय अडचणीत आहे ती बाईच अडचणीत लिहिली राहायला.
पण तिला समज जुळवले चांगले.
अहो किती महिना झाला आम्ही घरी चूल पेटेल नाही, याचं काय सांगायचं?
हा
जेवण तिच्याकडे आमचं कायमच.
तुम्हाला तर नाक्या नाक्यावर रेंट होईल बसून तिला.
काय नाही नाही तिचं आमचं काय ब- तिचं असे ना, ती नवरदेव खर्च राहतो ना लग्नाचा, मग पंगत कोणती राहते?
मग हा हा
नवरदेवाची राहते.
हा मी ना फोन करायचं लगेच बा गावाला आमंत्रण सगळ्याला.
आमचं गाव खाल आहे, हा पूर्ण गावाला जेवण असतं तर ते नवरी द्यायचं नाही तर मग कॅन्सल करायचं.
म्हणजे तिचंही बाग ती आणि गावाचंही बाग ती.
नाही तिथं नाही, ती बिचारी चांगली, ती ना दोन हाताचे चार हात करते.
बरं आता मला गेल्याशिवाय तर काय कळणार नाही.
नाही हा
म्हणजे डोळ्याचा कानाचा चार बोट जाते नाही.
बरोबर आहे.
मग ती कशी ती मला पाहू द्या आणि तुम्ही आता ना केव्हा आहे ती ना.
हा
मग चला दाखवा का काय लगेच मग
दोनशे द्या दोनशे. हा मग
तिळे गेल्यावर देतो ना.
घरापर्यंत चला.
फर्स्ट नाही का बघा.
नाही नाही सुट्टे नाही, चला
बस करा.
चला मा मग चला.
चल
चला
ते पैसे कुशीत करून ठेवता हो.
हा करतो चला मग.
हा
अजून किती लांब आहे?
देतो बा. तुम्ही काय पैसे पैसे
आज अजून किती लांब आहे?
नाही मग
हा तुम्ही एवढं काय रियाज कर
येस घर आहे गाजराबाईचं.
घाबरत आहे काय नाही.
मग तुम्ही घाबरायचे का बरं?
नाही नाही हाय का नाही म्हणलो, कारण तिचा स्वभाव टाईट आहे ना.
हा
मग तुमच्या गावातली मग तुम्ही घाबरायचं काय काम आहे एवढं?
नाही नाही पण आता मोरचे आमचे काही विषय राहतात ना, स्वभाव टाईट आहे ना.
स्वभाव टाईट आहे ना.
बरं मी काय म्हणतो, ते ते पटकन दोनशे मला जाऊ येस घर येते दोनशे.
बरं हेच घर आहे का? हा आणि चला तुम्ही. अहो काय एवढ्या एवढ्या जागात आले आपण काय दोनशे
अहो नाही हो एवढं एवढं काय
काय दोन एक मिनिटात आलो इडन म्हण लय लांब आहे.
सांग बरं काय बोला तर तुम्ही हट काय सांगा त्या?
त्या बाईला सांगू का म्हणे येत नका जुळू,
आम्ही आज तिला काही विचारलंही नाही.
अ असं नका करू.
मग दोनशे टाका नाही फोन पे टाका.
एक ओ मामा देऊन टाका ना,
काय अरे आता काय तेवढेच रुपये महाग आहे दोनशेच आहे आपल्याला परत भाडायला लागतील.
जाऊ दे भाड्याचं पाहू आपण. मी काय म्हणतो, नाही दिल्यावर मग ते कसं बोललं पाहिलं ना, म्हण मोडून टाकू.
अरे लोकांचे धंदे झाले अरे हो.
जाऊ द्या.
धर भाऊ, हे बाय दोनशे पाय.
हाय
अरे कमावचे धंदे झाले यांचे काय सांगतो.
येऊ का मग?
हा या
रस्ता विचारल्याचे जर दोनशे रुपये घेतले माणसानं.
मी काय होतो पाहुणे,
जाऊ द्या बा, काय जीव घालते त्या पैशात.
मी काय होतो जिथे पुढे जाऊन तिला हाक मारतो मी जातो.
हा जा जा तुम्ही जा आता.
जाऊ का मग?
जा
हो
जातो.
मामा.
हा
या गावात लोक नुसते लुटायलाच आहे गाव.
काय बोकाड्यात गाव दिसतंय काय ते.
बोकड आहे पण मग
जाऊ दे तो करता बाबा बाय दोनशेचा नाही विचार करीत मी.
हम्म
पण आता कसं आता आलोय ना तर त्या बाईशी बोलून घेऊ आपण. हा पाहतो घरात आहे का विचारू.
पा पा ना विचारून.
घरात आहे कोणी? हो बाई
कोण आहे बाई, कोण आहे?
पाहुणे आले पाहुणे.
कुठले कुठले
ना नायगावचे आहे ना.
कुठले?
नायगाव नायगाव.
काय काम होत?
आता असं आलतो तुमच्याकडे आता आम्हाला माहीत झालं का तुम्ही लग्न जुळून जाते.
हा जुळविते ना.
हा बाच्याच आहे भावाला.
कोणाचं जुळवायचं? यायचं का?
बाचा हा.
हा, थांबा थांबा, खुर्ची देते तुम्हाला,
नाही चांगली बाई, सपुरी बाई
शांत बस आता.
बसा.
पोर काय करत?
पोर आहे ना, गाय वळते गाय. इकडे असं इकडे उभा राह.
हा.
त्या बाईच्या अवकाल गेलाय. हा
पाहिली व बाई कशी काय.
ती नाही करायची तुला.
काय करत हे पोर?
गाय चारायला देते गावच्या गावच्या.
घ- गावच्या?
हा हा घरच्या चार आहे आणि राखोळी त्याच्या काय जवळ शंभर गाय आहे.
मग घरच्या किती? पहिले होईल का?
नाही हो, नाही अजून काहीच नाही.
मला नक्की पक्की सांगा बर का.
पहा बरं का आता बासाहेब आले मी काय तुमच्या काय एवढं लांब आले.
मग मी तेच म्हणते तसं थळ पाहायला.
नाही लग्नाची लागायची लग्नाची.
पोराचं शिक्षण किती या?
पोराचं शिक्षण आहे ना, हे सांगाय शिक्षण
दुपार पोत
दुपार पोतर म्हणजे?
दुपारून गाय वळाय जायला लागायच्या ना.
हा मग बरोबर, म्हणजे सारे वर्ग तो दुपार दुपारपर्यंतच केले.
हा
बारा वाजेपर्यंत करायचा, बाराच्या पुढं गो गाय चारायला घेऊन जायचं.
हा
गायचा.
बरं बरं बरं. भाऊ मग तो नाव काय रे?
माझं नाव राहू जाऊन फुकट खाऊ.
हा राहू जाऊ फुकाट खाऊ.
फुकट खाऊ.
नाव मस्त आहे, फुकाट खाऊ दिसतोय तू. आणि मग आतापर्यंत काही स्थळे बिळे किती आले काय?
नाही भरपूर येऊन गेले.
मग काय प- काय फॉल्ट काय?
पोर वयात नव्हतं तेव्हा.
आता वय किती?
आता पस्तीस.
पस्तीस वय झालं. घर स्वतःच आहे का भाड्याचं आहे?
नाही स्वतःच घर आहे, जमीन जागा आहे मला.
स्वतःच आहे. आहे ना?
हाय, फक्त आई वडील वारेल.
काही? अरे देवा.
त्याला मी लहानसं मोठं मिस केलं.
मामा
मामा आहे.
मामा काय
मग अं, काही व्यसन बिसन नाही ना भाऊ तुला?
नाही काहीच नाही. तुम्ही म्हणशाल सुपारी का खातो, कोण पान चारलं तरच खातो.
बरं बरं बरं. मग का रे भाऊ तू गाईवाळ्या, मग तुला बायको बी आता तो चांगलं पस्तीस वय झालं, तुला बायको म्हशी फळीच पाहावा लागल.
हं? गाय वाय
मग का रे भाऊ मग तुला जमीन किती नेमकी?
जमीन, अहो जमीन एवढी का त्याला मापच नाही.
हा?
हा बांधतो तो बांध, तो बांधतो हा बांध, पण मोजेलही नाही आम्ही.
मग मधी किती ही तुला माहितीच नाही.
नाही बा, माझे आई वडील वारून गेले त्याच्यामुळे ते कधी मोजणी नाही काही नाही.
हाव बरं बरं.
तसं त्या तसं त्या वावरात गेलाच नाही तो.
अं,
नाही ना?
नाही आता पडील सध्या
मग आता पडीत आहे का?
पडेल.
करायला कोण नाही त्याचं.
अरे या असं राहत करणार कोणी नसलं मी अशी जमिनी बी खराब होऊन जाते.
मग.
हा ना.
खराब होऊन जाते, शेजारचीच खाऊन घेते बांध पुढं पुढं.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग का रे भाऊ तुला पोरगी कशी पाहिजे मला ते सांग बरं जरा.
हं? या बा पोरगी अशी पा, एकदम पातळशी, अशी देखणी दिसायला, रंगाला ढवळी, अशी छान मुलगी पा मला.
हा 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 बरं बरं बरं.
मी लई जीव लावेल तिला लई.
मी घराच्या बाहेर सुद्धा तिला येऊन देणार नाही, वय शेतात सुद्धा नाही येऊन देणार.
बरोबर आहे. आता तो वाला पस्तीस झालं, तुला गॅरंटीच नाहीये.
हा
तुला देखणीच बायको कामून पाहिजे?
मी देखणार नाही काय?
तू तर आहेच भाऊ देख ना, तुला कोण नाव ठेवणार?
मग जोडाला जोड लागला पाहिजे बाई.
बरोबर आहे.
हं? मग ये बा, पण ती ये बा अशी पहा मुलगी शाळेत शिकलेली पाहिजे, ती थोडीशी बिझनेस केलाय पाहिजे, ती नाही दोन पैसे कमावले पाहिजे.
हा. बरं. बरोबर. खरी बात.
तिच्या पैशावर जरी परपंच चालला तर माझे पैसे बाजूला पडतील.
हा. बरोबर आहे.
किती नॉलेज आहे मला पाय बर.
मग तुमचा भासा लयच हुशार आणि हिकमती बर का.
नाही बस खरंच मला लय हुशार बाई.
संसार बराबर करील बर का हे पोर, आहे ना?
खरंच खरंच म्हणून त्याला आहे ना खानदानी पोर पाय.
हम्म.
हा
बर, मग मी तुला फोटो दाखविते.
हा दाखव ना.
या बाई, ही पाय.
हे ही किती झाली बर. नको
ही
भाऊ, हे काळ आहे हो.
या बाय रे भाऊ, नीट पाय.
हम्म हम्म
हा, हे पाय, तुम्ही बी पाहो.
हा मग पाहतो मी बादशा पाहू घे.
नाही नाही, ये ये कशी पाहिली का? हा तिचे डावले केस झाले. ए, मामा या म्हातारी जाता काय माझ्या गळ्यात घाल.
ए बाबा, दुसरी पाय.
दुसरी पाय दुसरी पाय घाबरू नको.
नाही नाही, ही नको, हिचं नाकच नकतय.
ही पाय.
हो ती खाल्ली बोट मोजले तुम्ही पायाच्या अकरा बोटी, ही नको.
पोर लयच हिकमती बाई, लयच बारकाईने पाहत.
लय बासा लय हुशार आहे.
पाय बाबा,
हो हिचं तोंडच वाकड आहे हो. नाही बा मामा, कस काय तुम्हाला कस काय वाटते?
ही बरी वाटत आहे का?
कशी काय वाटते?
अ मामा मामा हिचे दात पडेले मामा.
तुला दाताशी काय करायचं?
आणि त्या
अरे बाबा आता तर एवढ्या पुरी दाखवल्या त्याने, आता एखादी तरी पास कर. आता कवर पाहतो.
अरे भाऊ, असं कुठं राहतं का? जेवढा स्टॉक आहे तेवढा दाखवला ना, म्हणतो हिचे दात पडेल.
हा
बर एक दाखवा ना.
तुला काय तिच्या दाताना तुझी जमीन नांगरायची काय?
बरं अजून एखादी दाखवा. ही ही दाखवा. हा दाखवा ही. हा ही पाय.
ही कशी काय वाटते भाऊ? आता ही शेवट राहिली, तुला पटत असलं तर पाय, नाही तर मा स्टॉक संपला.
हा
हा दाखवा.
म्या पहिलाच पोरगा पाहिला असा तर त्याला पोरगीच पसंत पडा. शेवटची राहिली, पाहून घे बाबा, नाही तर मग मा का नाही.
एकच नंबर दाखवली, एकच नंबर. ए, मामा छान मुलगी, छान,
काय रे
काय
किती भारी दिसती बाला.
पास आहे का तुला?
हा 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 मग मामा
ये, तुझं लागलं ना आता लगेच. या हाय बास मा.
झोपात नसल झोपात.
हा
बाई, येत झाल्यापासून पहिल्यांदाच पोर पाहिले असं दाखवू राहिलं बाई,
तो नाही तो मागून शेवटचं चितारले बाहेर दाखवलं तो.
हम्म
हाय ना?
शेवटचं तो आला मा खाल्ला तपीत होता काय तवा तुम्ही उरी सुरीचा माल दाखवत होते काय अगोदर?
हाय ना बदल्याचा मार.
हा मग मागे खाली असं चपूट ठेवलं होता काय चांगला माल?
असं नाही राहत, जसं स्थळ आलं तसं दाखवायला लागत. पोर काय करतय तुमच्यावालं?
काय स्थळ पोर आमच्या काय गुरवळी इथे गावची.
आणि मग मग त्याला या असा माल नको दाखवू, मग कसा दाखवू?
आणि मग पण ते पुण्याचंच काम करतोय ना.
आज गावचे गुरु सोपं आहे का?
बरोबर आहे भाऊ.
हा
बरं मग आता ही पोर तुम्हाला कशी काय वाटते?
भाऊ पाहू घे,
व्यवस्थित वाटते का?
एकच नंबर.
परत माड ताण नको देऊ परत.
नाही नाही द्या द्या.
मग देऊ बोललं चाललं करू
किती?
एवढी ऑफर आहे मग तिची तीन लाख रुपये.
कायचे
तीन लाख. मला तर चक्करच आली.
मग भाऊ माल तसं मॉल आहे.
तीन लाख मामा, एक बिघा जमीन गेली तर चालल, पोर पडवायचीच.
मग
हेच का?
आता लगेच पाहायला भेटेल का?
भेटेल ना.
बरं कुठली पोरगी सांगा बरं.
हो मग चला.
पोरगी इडलीची,
हे
घेतली कोणाची?
कोणाची असू द्या, मी कस काय नाव सांगल.
नाव सांगा ना.
अ, कस काय सांगते?
म्हणजे पुरीच्या बापाचं त्याचं.
आता मग तुम्ही फोटो पाहून घेतला, जा गावामध्ये हुडकाय अशी पोर कुठं दिसते तुम्हाला, जा.
नाही नाही, ते- ते तसं नाही जमणार हो ताई हो, तुमच्या पाया पडत होता
अरे गप्पा असतो का आता मी विचारून राहिलो ना.
मग तो मामा कस काय चावळ सुटला भाऊ असं.
मामा आहे ना, थोडं डोक्यात नाही. हं?
एक तर तू बोल नाही तर मग मी जातो निघू घरी. तू तूच ठरवून घे.
हो मामा, हो मामा, नाही असं नका मग बा- हा पुरा
नाही मग तुला पास झाली पोर, मग आता मला बोललो होतो का आता का तूच बोलतो?
नाही बोला
तो काम संपला आता, तो पोर पास केली ना, विषय संपला तवाला.
मामा.
आता मध्ये बोल नको.
त्या बाई पुढे एवढं बोला त्या का मला तुम्ही
मग ती बाई काय खाती काय माणसाला
काय बोलताय इथे? एक जण काय म्हणलं गावातलं, बाई बाई टाईट आहे बरं.
काय बरं आज आज टाईट असू महापुढं काही नाही.
तू तुम्ही माशी बांधले ती उद्या म्हण
तिने गावाला जेव ती परत गावाला गावाला जेव घालती.
जरा थंड व्हा थंड. अहो महापुढं गाव बोलत नाही तुम्ही, महापुढं भांडणं करीत सुटले.
मग त्याला सांगू राहिलं बाशाला थोडं थांब ना.
मग भाऊ तीन लाख रुपयाची ऑफर आहे, पटलं तर पहा, नाही तर दोघं निघा चला.
काय बरं
मला मला भरपूर स्थळ आहे, मी लोकांच्या घरी जात नाही.
ए बाई ए बरे बघ, तुला तीन लाख द्यायचे.
हा
असं कर ना मग, एक लाख देतो, ऐक ऐक ना, आणि पाच पाच कोणाचं जेवण गाव खाऊ घाल आम्हाला
हा हा कोण खाऊ घाल
पुरीवाला सांगून.
ते जमणार नाही, पोर माईचे असं समजा.
हा का?
तीन लाख रुपये मला द्यायचे आणि खर्च सगळा तुम्ही करून पोर घेऊन जायची. पटलं तर पा.
आणि लग्न का कुठं करायचं?
लग्न इड गावातच होईल,
मंदिरात नाही का एखादं?
मंदिरात नाही, इड हॉल आहे ना आमच्या गावामध्ये.
म्हणजे म्हणजे पोरं इडच पाहायची.
पोरं इडच पाहायची, लग्न इडच तुम्हीच करून न्यायचं, गाव जेवण द्यायचं, तुमच्या वराडाला जेवण द्यायचं, आणि मला तीन लाख रुपये द्यायचे.
हा
देऊन टाकू, देऊन टाकू.
हा
पोर किती भारी दाखव मग
पोराचा विचार करा, पोराचं वय वाढून चाललं, ते
तीन लाख तीन लाखाच तोंड बारीक नाही ना भाऊ.
जाऊ द्या.
ते दम काढी ना कवाच उड्या मारू राहिलं.
तुम्ही म्हणता तीन लाख रुपये द्या. हा अहो आमच्या गावामध्ये दोन चार पुरी करून आणल्या, दोन चार पोरायला.
हा हम्म
अहो त्या रातोरात निघून निघू गेल्या.
आणि काही आता पोरं पाहायला घेऊन गेले तिकडं.
मग तुम्ही ते माणसं तसे पाहिले असतील मध्यस्थी.
मग तुमची काय गॅरंटी अशी?
मी कुठं घर सोडून जाणार आहे का? हे गाव आहे मावालं.
कोणतं समशेरपूर?
हा, तुम्ही पाहिलं ना अख्ख्या गावात गजराबाईचं नाव आहे.
काय
हा ती बाई म्हणे बा आम्हाला जेवायला तीच बुरीत राहते.
हा
अमुक दिवशी लग्न असलं का पाहुणे पाहून गेले का का जेवायला आम्ही त्याच्यावरच म्हणा.
हा
महिना तू एक माणूस म्हणा महिना चुलीच पेटवले म्हणा आम्ही.
हा, मग सारखे कार्य चालू आहे ना.
म्हणजे तुमचाही फायदा गावाचाही फायदा आहे बा.
मग
बरी काम चालू करेल तुम्ही.
मग मा कामच तसं आहे.
मग काय करायचं भाऊ?
चालेल.
मग खाल्लं वावर तवाला द्यावं लागेल.
हा देतो.
हा हा बाई तुम्हाला फोन पे मारले चालतील का मग आता?
एवढे पैसे फोन पे नसते येत.
एवढे नाही येणार.
ते तसं बांधून राहायला कोणी रिकाम नाही.
हम्म आणतो.
बंडल घेऊन या बंडल.
डायरेक्ट का?
हा, ते फोन पे काम नाही करीत मी अशी.
तुम्ही एक काम करा ना, मग ती पोर दाखवा, पोर दाखवा.
हा, पैसे ज्या दिवशी घेऊन येशाल ना त्या दिवशी पोर इडच राहील,
इड करा
इडच राहील घरात.
मामा, तिचं खानदान पाहून घ्या ना.
हा बरं विचारतो. ए बाई त्या पोरीचे खानदान वगैरे कशी काय?
हा, सगळी व्यवस्थित आहे.
पोर राहील ना पण?
राहील राहील.
जर नाही राहिली तर बाई तुलाच गाणं घालील मी.
बरं मग आता हे फायनल करायचं का नाही करायचं?
नाही पाहायला करायचं मग.
मग फायनल करायचं तीन लाखाला तुम्हाला सौदा मंजूर आहे.
हो मंजूर
मग लाख रुपये द्या चला ऍडव्हान्स.
लगेच.
मग आता दुसरं स्थळ आलं मग
हा उद्या आज देतो तुम्हाला एकटी.
दुसरं स्थळ आल्यावर मला ही पोरगी जर समजा त्यांना दाखवली पसंत पडली मग
हा ते बरोबर तुम्ही म्हणता. ए बादशा बरं आमच्या आहे एक लाख रुपये.
हा मी तर मोकळा खिशे माईन काय चावला त्या मामा,
मग आता पुरे पाहायला निघायचं एजंट का जायचं म्हणजे ॲडव्हान्स घ्यायचं आधी. हा आता मला काय माहिती मी मग तो बरं आल तर मी.
तुम्हीच द्या आता. मामा काय चावला त्या तुम्ही, मीच तुमच्या भरोश्यावर आलोय.
पण मला काय माहिती हे पैसे किती आधी.
हो नंतर देऊ ना
कसं काय नंतर देऊ ना भाऊ?
बरं आता एक कर असं का आता
मामा. हो हो तुम्हाला आम्ही उद्या पैसे आणून देतो, पण पोर हातातून गेली नाही पाहिजे.
हा, उद्या मी तुमची बारा वाजता वाट पाहिल.
हा
एक लाख रुपये घेऊन आले तर बरे, आणि नाही तर मग तुम्ही डायरेक्ट तीन लाख रुपये घेऊन या आणि परवाच्या दिवशी लगेच लग्न करून घेऊन जा.
उद्या ना बाई डायरेक्ट तीन लाख रुपये जातो.
आणतो, जाऊ द्या.
हा डायरेक्ट तो आता देऊ टाकी तीन लाखाच बंडल.
हा, मग मिटलं मला तरी काय लागत मग.
हा
हा
लगेच एक दिवस मुक्कामी राहू, दुसऱ्या दिवशी करून द्या.
चालेल चालेल चालेल, लयच उताळा होईल.
मग आता गुराय मागे जातोय ना.
मग मग आता तुम्ही या, मग उद्या मी तुमची बारा वाजता वाट पाहिल.
या.
पण बाराच्या पुढं काटा गेला तर मग तुमचं माझं काही जमणार नाही. मग तुम्ही आले बी दहा घेऊन आले तरी होणार नाही.
ए भाऊ ए बाय आता इकडून गेलो का आपण पहिलं ते नाही नाही ते वावर गाठ ठेवू.
पैसे काढू घाण पहिलं ते म्हाताऱ्यानं पहिलंच घाण ठेवले
हा ते आहे दुसरं आहे ना.
नाही ना, ते तेवढे ठेवले.
आणि माझा हे तीन लाख कुठून काढायचे?
तुम्हीच द्या तुमच्या खात्यावरले.
अरे कोणते तीन लाख रुपये राहिले खात्या भावाला?
हा आणि ती आपली तुमची जमीन ती समृद्धी हवेमध्ये गेली नाही का?
हा आणि ते मा बहिणीने वाटा घातला तो त्याच्यामध्ये दीड लाख तिनंच गेले.
आणि काय राहिले दीड लाखामध्ये शेतीला लागवड केला आणि काही दवाखान्यात घातले, म्हातारी आजारी झाली. हा आता काय घरी
मग आता काहीच नाही. मग काच पिण्याचं लग्न होत मामा.
आईला तुका पालथा झाला आपल्या का काय तेच कळा रे.
उठले आणि चालले तोंड घेऊन खुशाल.
हा
एजंट बाईकन म्हणे आम्ही पैसे घेऊन येतो. उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग. पैशाचा तपास नाही. कुठं चालले तोंड घेऊन पोरी पाहायला? जा घरी वा, तसंच राय भाऊ, नको करू.
बरं झालं मी होतो नाही तू या बाई नाही ना पक्का चोप दिला असं तुला.
जा घरी जा.
चला उठा
हा
आता येऊ ग तुम्ही शहाणे सुरते म्हणून मी काहीच बोलत नाही. जा घरी वा, नको करू भाऊ लग्न, असंच राय लोकांच्या जनावर वळ.
बाई, नीट बोला.
हा काय नीट बोला.
हा
पैशाचा तपास नाही, चालला व्यवहार करायला. जाय घरी वय.
पोर नका पाहू, मा लग्न वयली.
मग वयले
हा मला फक्त एजंट बाई पाहिजे होती, आम्हाला तो धंदा करायचा.
तुम्हाला धंद्यात उतरायचंय का या?
हा हा
गंजबुळबुळ झाली भाऊ गल्ली बोळामध्ये आता हे एजंट लोकांची. जा करा चालू तुम्ही बी जा.
चला
बरं येऊ का?
हा निघा निघा.
जर काय वाटलं अडचण तर
काय नाही काय नाही, काय मी फोन करू नका आणि काहीच नका वा.
नाही तुम्ही करा, मी करेल तुम्हाला फोन. हा
काय गरज नाही पडली, निघा.
बाई तुम्ही म्हणले ना चहा प्यावा.
उठले आणि चालले तोंड घेऊन. काय नाही भाऊ निघ.
हं?
मी असे रिकामट्यांना नाही पाहिजे. निघतो का पुढं?
ओ बाई, नाही तर मग तुम्ही येत्या का?
ब- बादशा चाल बादशा.
निघ.
ते तिकडे शिकून देतील ना.
काय नाही आता बॅगाचा अभ्यास घेतला तिथं चाल.
चला
सोपं राहते चाल.
निघतो का तू? का तो टाकू खुर्ची?
अरे सोपं राहते चाल. फक्त गावाला जेव घालायचं राहते चाल.
ओ बाई चल.
निघतो का तू?
ए पर्या
का टाकू तो खुर्ची?
चाल.
उठले न सुटले न चालले तोंड घेऊन. यांना धंदा करायचा आहे म्हणे एजंटचा. एजंटचा धंदा करायला त्याला माणूस कसं लागत? पाणी नेतो का आगायला? मार चालले एजंटचा धंदा करणारे.